मी एक भारतीय सैनिक आहे. माझे जीवन देशसेवेसाठी वाहिलेले आहे. मला माझ्या वर्दीचा अभिमान आहे, कारण ती केवळ एक कपड्यांची जोडी नाही, तर माझ्या देशावर असलेल्या प्रेमाचे प्रतीक आहे. मी शपथ घेतलेली आहे, माझा देश, माझी माती, माझे नागरिक हेच माझे सर्वस्व आहेत. त्यांचं रक्षण करणे हीच माझी जबाबदारी आहे. सैनिकाचे जीवन हे सोपे नसते. मी कधी कडाक्याच्या थंडीत उभा असतो, तर कधी रणरणत्या उन्हात. माझ्या घरापासून हजारो किलोमीटर दूर मी सीमांवर तैनात असतो. मी माझ्या कुटुंबासोबत सण साजरे करू शकत नाही, मुलांच्या वाढदिवसांना उपस्थित राहू शकत नाही, आईच्या हाकेला धावून जाऊ शकत नाही. पण या बदल्यात मला मिळते देशाचे प्रेम आणि सन्मान. हेच माझ्यासाठी सर्व काही आहे. माझ्या मनात कधी भीती येते, कधी थोडे अश्रूही येतात. पण मी त्यांना मनातच दाबून ठेवतो. कारण मी सैनिक आहे. देशासाठी माझ्या भावना, माझं सुख दुःख बाजूला ठेवून उभा राहणारा एक जवान. युद्धाच्या वेळेस मला फक्त एकच गोष्ट आठवते, माझ्या देशाची सीमा, माझा तिरंगा आणि माझ्या जनतेचा विश्वास. माझ्या शौर्याची किंमत केवळ पदकांनी होऊ शकत नाही. ती केवळ तेव्हा खरी वाटते, जेव्हा देशातील प्रत्येक नागरिक आपल्या पार पाडतो, देशाला स्वच्छ, सुरक्षित, शिक्षित आणि विकसित बनवतो. कारण सैनिक फक्त सीमांवरच नव्हे, तर देशाच्या प्रत्येक सजगतेने रक्षण प्रत्येक नागरिकामध्ये असतो. माझी शपथ आहे, शत्रूने एक पाऊल पुढे टाकल्यास मी दहा पावले पुढे जाईन. माझा प्राण असेल तर देशासाठी खर्च करीन आणि नसतील तर माझं रक्त मातीत मिसळून देशभक्तीचं बीज रुजवीन. मी सैनिक आहे. थांबत नाही, थकतो नाही, झुकत नाही. माझं मन देशासाठी धडधडतं. मी जरी एका माणसाचा मुलगा, पती किंवा भाऊ असलो, तरी मी प्रथम देशाचा रक्षक आहे. माझं आयुष्य लढाईमध्ये नाही, तर देशाला शांतता देण्यात आहे. शेवटी एवढंच सांगतो, जेव्हा तुम्ही स्वातंत्र्याचा आनंद लुटता, तेव्हा लक्षात ठेवा, कुठेतरी एक सैनिक आपल्या झोपेचा त्याग करून तुमच्यासाठी जागा आहे. तुमच्या प्रेमासाठी, तुमच्या सुरक्षिततेसाठी आणि तुमच्या स्वाभिमानासाठी, कारण मी एक सैनिक आहे.